नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या नवीन चॅनलमध्ये आजचा बेत. तर आजचा बेत आहे
मक्याचे कटलेट. त्यासाठी लागणारे साहित्य पाहू. हे कॉर्न उकडलेले, जिरा पावडर, धने पावडर, ओवा, ठेचा, मीठ, हळद, हिंग, तांदळाचं पीठ, मक्याची कणसं थोडीशी पेस्ट करून घ्यायची, बेसन, कोथिंबीर, ब्रेड क्रम्स. आता कोथिंबीर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे सर्व साहित्य एकत्र करू. तांदळाचं पीठ अर्धी वाटी, त्यानंतर कॉर्न पेस्ट, नंतर एक बाऊल बेसन. आपण कॉर्न टाकूया उकडलेले, नंतर हळद एक चमचा, ठेचा, जिरा पावडर, धने पावडर, हिंग पाव चमचा, चवीनुसार मीठ टाका. हाताने जरा ओवा क्रश करून टाकायचे आणि सर्व मिक्स करून घेऊ आपण. आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून घट्ट मळून घ्यायचं. सर्व व्यवस्थित मिक्स करा. इथं मला अजून थोडंसं पाणी लागेल. ह्याच्यात थोडंसं सोडा टाकायचं, का की आपण ह्याच्यात बेसन टाकलेलं आहे. परत एकदा सोडा टाकल्यावर मिक्स करून घेऊ. आता थोडं हाताला पाणी लावायचं आणि एक छोटासा गोळा घेऊन असं कटलेटचा आकार द्या. असं कटलेटचा आकार द्यायचा, थोडेसे पातळ, जास्त जाड नाही, मीडियम तुम्ही करा. हे ब्रेड क्रम्समध्ये आपण घोळून असे आपण बनवून घेऊ. असे सर्व मी बनवून घेते, मग फ्राय करू. आपण कटलेट करण्यासाठी नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे. थोडं तापलं ना तेल लावून घ्यायचं आधी, एक एक करून आपण शॅलो फ्राय करून घेऊ थोडं तेल टाकून, जास्त नाही तेलात तळायचे. थोडंसं साईडनी थोडं थोडं तेल टाका, वरून एक एक थेंब टाकलं तरी चालेल. असे ब्राऊन होईपर्यंत मंद गॅसवर परत आपण वरतून थोडंसं तेल टाकू. पावसाळ्यात जास्त तेलकट खाण्यापेक्षा हा पदार्थ बरा नाही का?
आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडले असेल. पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.